एमपीएससीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेत येऊन गेलेल्या प्रश्नांचा आपण विचार करीत असल्यामुळे कोणता प्रश्न कोणत्या परीक्षेसाठी कोणत्या प्रकारे विचारलेला आहे हे अचूक समजते, त्या अनुषंगाने अभ्यास करणं सोपं जातं. राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023चा प्रश्न आहे. 11वा सामना खेळताना फलंदाज 26 धावा काढून बाद झाला व त्यामुळे त्या मोसमातील त्याच्या धावांची सरासरी 15 ते 16 अशी वाढली. या मोसमात स्वतःची सरासरी 20पर्यंत नेण्यासाठी त्याने या डावात जितक्या धावा काढणे आवश्यक होते ती संख्या दाखवणारा पर्याय निवडा. या ठिकाणी 176, 200, 220 आणि 70 असे पर्याय आहेत. 11व्या सामन्यात 26 धावा काढल्याने धावांची सरासरी 15 ते 16 झाली असं म्हटलेलं आहे, परंतु 11व्या सामन्यानंतर धावांची सरासरी 20पर्यंत हवी होती. याचा अर्थ 11व्या डावात आणखी म्हणजे 20 वजा 16 म्हणजे 4 धावा, म्हणजे 11वा सामना म्हणून 11 गुणिले 4 44 धावा काढायला हव्या होत्या. म्हणजे 11व्या डावातल्या एकूण धावा 26 धावा काढल्यानं धावांची सरासरी 15 ते 16 झाली. 11व्या सामन्यात आणखी धावांची सरासरी 20पर्यंत हवी होती, त्यासाठी 44 आणि 26 70 धावा या ठिकाणी काढणे आवश्यक होते. ओके, 11व्या सामन्यात एकूण 70 धावा काढणे आवश्यक होते, म्हणून या ठिकाणी अचूक पर्याय नंबर 4. ओके, संपादन चाचणीतील पुढला प्रश्न आहे, विद्यार्थ्यांच्या गटाची सरासरी 62 आहे. उच्चांकी गुण प्राप्त करणाऱ्या 20% विद्यार्थ्यांची सरासरी 89 असून नीचांकी गुण प्राप्त करणाऱ्या 25% विद्यार्थ्यांची सरासरी 36 आहे. उरलेल्या मधल्या टक्केवारीच्या विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी दर्शवणारा पर्याय निवडा. STI मुख्य परीक्षा 2018चा प्रश्न आहे. अंदाजे 80, 64, 78, 81 असे पर्याय आहेत. प्रश्न समजावून घेतल्यानंतर समजा या ठिकाणी मधल्या टक्केवारीच्या विद्यार्थ्याच्या गुणांची सरासरी आपण ती एक्स मानू. ओके, त्यामुळे उदाहरणातील अटीनुसार उदाहरणातील अटीनुसार 62 गुणिले 100 बरोबर 20 गुणिले 89 अधिक 55 गुणिले एक्स अधिक 25 गुणिले 36. 62 गुणिले 100 बरोबर 20 गुणिले 89 अधिक 55 गुणिले एक्स अधिक 25 गुणिले 36. प्रश्नामध्ये संपादन चाचणीतील विद्यार्थ्यांच्या गटाची सरासरी 62 आहे. उच्चांकी गुण प्राप्त करणाऱ्या 20% विद्यार्थ्यांची सरासरी 89 आहे, म्हणून 20 गुणिले 89 असून नीचांकी गुण प्राप्त करणाऱ्या 25% विद्यार्थ्यांची सरासरी 36 आहे, म्हणून 25 गुणिले 36. ओके, म्हणजे हे 20% आणि हे 55 45% उरले 100मधून 45 दिले 55, म्हणून या ठिकाणी उर्वरित मधल्या टक्केवारीच्या विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी आपण एक्स मांडली तर 25 गुणिले एक्स ही सरासरी आहे. 20% विद्यार्थ्यांची सरासरी 89 आहे म्हणून 20 गुणिले 89. 25% विद्यार्थ्यांची सरासरी 36 आहे म्हणून 25 गुणिले 36. उर्वरित मधले विद्यार्थी 55% त्यांची सरासरी माहीत नाही म्हणून एक्स. ओके, आणि संपादन चाचणीतील विद्यार्थ्यांच्या गटांची सरासरी 62% म्हणून 62 गुणिले 100, 62 गुणिले 100 62 बरोबर बे नव्वे 18, बे आठी 16 आणि 1 17, 178 वर 0 1780 अधिक 55 एक्स अधिक 25 सक्क 150ला 0 हाताले 15, 25 रक्क 75 आणि 15 90 म्हणजे 900. त्यामुळं 6200 बरोबर 1780 अधिक 900 हे शून्य एकक स्थानचं दशक स्थानी 8 अधिक 0 8 आणि 17 आणि 9 2680 अधिक 55 एक्स, म्हणून 6200 वजा 2680 मागे घेतले बरोबर 55 एक्स. हे शून्याशी शून्य, 10मधून 8 गेले उरले 2, 12मधून 7 गेले उरले 5, 6मधून 3 गेले उरले 3, 3520 बरोबर 55 एक्स. 6200 वजा 2680 हे 6200 वजा 2680 पाठीमागे आल्यानंतर वजा झालेलं आहे ते 6200मधून 2680 गेले 3520 बरोबर 55 एक्स. एक्स बरोबर 55 विद्यार्थ्यांची गुणांची सरासरी काढायची आहे म्हणून 3520 एक्सला गुणले 55 ते भागिले 55 11 5 55, 11 त्रिक 33 उरले 2, 11 2 22 आणि 0, 5 सक्क 30, 320ला 5 न 5 सक्क 30, 5 चौक 20, 64 उर्वरित या ठिकाणी 55 विद्यार्थ्यांची टक्केवारी ही 64% आहे. म्हणूनच अचूक पर्याय नंबर 2 64. ओके, पुढचा प्रश्न आहे, जर पी आणि क्यूची सरासरी 20 आहे, क्यू आणि वायची सरासरी 25 आहे, पी क्यू वायची सरासरी 23 आहे, तर पी आणि वायची सरासरी किती? संयुक्त गट ब पूर्वपरीक्षा 2018चा प्रश्न आहे. पर्याय आहे 24, 19, 29 आणि 25. या ठिकाणी पी आणि क्यूची सरासरी या ठिकाणी 20 दिलेली आहे, म्हणून पी अधिक क्यू ह्या दोन संख्या आहेत समजा, म्हणून भागिले 2 बरोबर 20 आणि मग भागिले 20 पलीकडे गेल्यानंतर पी अधिक क्यू बरोबर 40. ओके, हे पहिलं समीकरण म्हटलं. क्यू आणि वाय यांची सरासरी 50 आहे म्हटलेलं आहे, ह्याला दुसरं म्हणायचं. आणि तिघांची सरासरी पी आणि क्यू आणि वाय यांची सरासरी या ठिकाणी 69 आहे. ओके, हे तिसरं. आता समीकरण 1 मध्ये पी अधिक क्यू आहे, समीकरण 3 मध्ये पी अधिक क्यू आहेत, म्हणजे समीकरण 1 मधील किंमत आपण 3 मध्ये लिहू शकतो. 1 मधील किंमत 3 मध्ये घेऊन पी अधिक क्यू 40 अधिक वाय बरोबर 69, वाय बरोबर 69 वजा 40, वाय बरोबर 69 मधनं 40 गेले 9 9 7 4 मधनं 2, 6 मधून 4 गेले 2 उरले, वायची किंमत 29 आलेली आहे. ओके, आता या ठिकाणी ही जी क्यू आहे समीकरण, मग वाय बरोबर 29 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. समीकरण 2 जे आहे ते इथं क्यू अधिक वाय बरोबर 50, वायची किंमत 29 काढलेली आहे, क्यू अधिक 29 बरोबर 50, क्यू बरोबर 50 वजा 29 आणि क्यू बरोबर 10 मधून 9 गेला 1, 5 मधून 3 गेले 2, क्यू बरोबर 31. सो सॉरी, 10 मधून 9 गेला 1 आणि 5 मधून 2 1 3 गेला 2 21. पहा या ठिकाणी ही किंमत जर आपण 1 मध्ये घेतली, क्यूची किंमत 21, पी अधिक क्यू बरोबर 40, पी अधिक 21 बरोबर 40, आणि पी बरोबर 40 वजा 21, 10मधून 1 गेला 9 आणि 4मधून 3 गेला 1, 19. ओके, पी बरोबर 19. आपल्याला सरासरी विचारलेली आहे ते पी आणि वाय यांची सरासरी त्याला पी अधिक वाय भागील 2. पी आत्ताच आपण 19 काढला, अधिक वाय 29 आहे भागिले 2, 9 9 18, 48 भागिले 2, 29 आणि 19 48 भागिले 2 24. म्हणजे पी आणि क्यू यांची, पी आणि वाय यांची सरासरी 24 आहे. म्हणूनच या ठिकाणी पी आणि वायची सरासरी अचूक पर्याय पहिला. अशा पद्धतीने हे प्रश्न अतिशय जिज्ञासूपणे चिकित्सक पद्धतीने पाहावेत. असे प्रश्न स्वतः तुम्ही तयार करून या प्रश्नांची तयारी करावी, म्हणजे येणाऱ्या या प्रकारच्या परीक्षेमध्ये आपण सहजपणे घवघवीत यश मिळवाल. धन्यवाद मित्रांनो.